शिवसेनेच्या महिला संवाद मेळाव्याला भरघोस प्रतिसाद. साधना गोगावले यांनी जाणून घेतल्या महाडमधील महिलांच्या अडचणी. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आमदार भरतशेठ गोगावले, युवा नेते विकास शेठ गोगावले यांनी महाड, पोलादपूर, माणगाव तालुक्यात झंझावाती दौरे सुरू केले आहेत. गेल्या 2 वर्षात महायुती सरकारच्या कारकिर्दीत आमदार गोगावले यांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांनी प्रेरित होऊन दररोज विविध पक्षातील कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करतायत. तर दुसरीकडे युवासेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले यांच्या सुविद्य पत्नी सौ साधना विकास गोगावले यांनी महाड शहरामधील विविध प्रभागात जाऊन महिला संवाद मेळावे घेणे सुरू केलंय. या मेळाव्यातून शहरातील महिलांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्या शिवसेना युवासेनेच्या माध्यमातून सोडवण्याचे आश्वासन देत आहेत. तर महिला पदाधिकाऱ्यांकडून शिवसेनेच्या माध्यमातून शहरासाठी केलेल्या आणि राबवल्या जाणाऱ्या विकास कामांची माहिती दिली जाते. या महिला संवाद मेळाव्यांना महाडमधील महिला भगिनींकडून भरघोस प्रतिसाद मिळतोय. रविवारी सायंकाळी महाड शहरातील काकरतळे, सरेकर आळी, काजळपुरा येथे घेतलेल्या महिला संवाद मेळाव्याला उपस्थित महिलांकडून सौ साधना गोगावले, महिला शहर आघाडी प्रमुख विद्या देसाई यांच्यासमोर आपल्या अडीअडचणींबाबत चर्चा केली. यावेळी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करताना साधना गोगावले यांनी गेल्या 2 वर्षात महायुती सरकारकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादाने आमदार भरतशेठ गोगावले यांनी महाड मतदारसंघासाठी भरघोस निधी आणला असून भरीव विकास कामे मार्गी लावली आहेत. महाडकर जनतेला सुखदुःखात धावून येणारा असा आमदार लाभणे हे आमचे भाग्यच असून भविष्यात महाड शहरासह मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर चौथ्यांदा आमदार गोगावले यांना भरघोस मतांनी निवडून आणायचे आहे, असे आवाहन केलंय. महिला शहर आघाडी प्रमुख विद्या देसाई यांनी आमदार गोगावले यांच्या पाठपुराव्यामुळे गेल्या 2 वर्षात महाड शहरात 350 कोटींची विकास कामे केली असून शहरवासियांसाठी 65 कोटींची नळपाणी पुरवठा, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम, अंडरग्राऊंड वीज वाहिनी, अंतर्गत रस्ते, दादली आणि गांधारी नवीन पूल, भुईघाट श्री महिकावती मंदिर ते दादली पुलापर्यंत नदीकाठचे सौंदर्यीकरण, सरेकर आळीसाठी सभागृह आदी विकास कामांचा समावेश असून असा आमदार पुन्हा भेटणार नाही, त्यांच्या पाठीशी ठामपणे राहा असे आवाहन केलंय. यावेळी महिला शहर आघाडीतील आसावरी पाटेकर, कीर्ती कदम, ज्योती निकम, पूजा जाधव, रिद्धी पवार, दीपाली बौड, सायली यादव, शीतल भोसले आदी पदाधिकारी आणि बहुसंख्य महिला भगिनी उपस्थित होत्या. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.